खरीप हंगाम हा शेतकऱ्यांच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचा असतो. या हंगामावरच शेतकऱ्यांच्या कुटुंबाचा वर्षभर उदरनिर्वाह होतो. त्यामुळे जिल्ह्यात खते, बियाणे यांची मुबलक उपलब्धता ठेवून शेतकऱ्यांसाठी अतिशय सूक्ष्म नियोजन करावे, अशा सूचना राज्याचे आदिवासी विकास मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री डॉक्टर अशोक उईके यांनी दिल्यात. नियोजन सभागृह येथे कृषी विभागाच्या वतीने आयोजित खरीप हंगामपूर्व आढावा बैठकीत ते बोलत होते. शेतकऱ्यांना बँकांनी त्वरित पीक कर्ज उपलब्ध करून द्यावेत, शेतकऱ्यांची अडवणूक करू नये, तसेच शेतकऱ्यांच्या योजनांचा निधी अनुदान बँकांनी पीक कर्जात कापू नये, जिल्ह्यात चोर बीटीची वाहतूक, विक्री, साठवणूक होणार नाही याची काळजी घ्यावी, त्यासाठी पथके तयार करून गस्त घालावी, गाव स्तरावरील कृषी यंत्रणेने प्रत्यक्ष गावात जाऊन शेतकऱ्यांना मार्गदर्शन करावे. जिल्ह्याच्या कृषीविषयक बाबींची माहिती राज्यस्तरीय बैठकीत मांडण्यात येईल, असेही डॉक्टर उईके यांनी सांगितले. तत्पूर्वी मान्यवरांच्या हस्ते शेतीविषयक योजनांच्या पुस्तिकेचे विमोचन करण्यात आले.